या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
आजच्या या सिन्नर उपजिल्हा रुग्णालयाच्या भेटीप्रसंगी आणि लवकरात लवकर हे रुग्णालय अत्यंत अद्ययावतरित्या सुरू करण्यासाठी आज संपूर्ण जो दौरा आयोजित केला आहे, त्या दौऱ्यामध्ये आपल्या नाशिकच्या उपसंचालक doctor Ratna Rao Khande madam, civil surgeon doctor Jagdale, त्याचप्रमाणे R M O doctor Pawar, doctor Nirmala Gaikwad वैद्यकीय अधीक्षक सिन्नर, श्री पाटील उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, श्री बाविस्कर उपअभियंता वीज उप सार्वजनिक बांधकाम वीज वीज विभाग आणि या सर्व भेटीमध्ये असलेले सर्व वैद्यकीय त्यांचे सहकारी अधिकारी, आपल्या नगरपालिकेचे सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, उपस्थित सर्व सहकारी कार्यकर्ते आणि पत्रकार मित्र, सिन्नर रुग्णालयाची अत्यंत अद्ययावत अशी इमारत बांधून या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि गेले वर्ष दोन वर्ष हा दवाखाना लवकरात लवकर सुरू करावा अशी माझी या ठिकाणची सातत्याने मागणी होती, परंतु अनेक अडचणींमुळे हा दवाखाना या ठिकाणी होऊ शकला नाही. आणि आता मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे सहा महिन्याच्या आत या दवाखान्याचं काम सुरू करण्याचा मी या ठिकाणी शब्द दिला होता. त्या दृष्टिकोनातून आमची काल उपसंचालक मॅडमच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. डॉक्टर जगदाळे सिव्हिल सर्जन आणि रावखंडे मॅडम यांच्या कार्यालयात बैठक झाली. आज या ठिकाणी प्रत्यक्ष संपूर्ण इमारतीची पाहणी करून इमारतीची पाहणी करून त्यामध्ये असलेल्या त्रुटी, त्यामध्ये असलेल्या अडचणी या ठिकाणी तात्काळ दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी आणि आम्ही या ठिकाणी आज संपूर्ण इमारतीची पाहणी केली. त्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या संपूर्ण त्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत आणि वैद्यकीय विभागामध्ये जे काही उपकरणं लागणार आहेत, ज्या काही गोष्टी गरजा दवाखान्यासाठी लागणार आहेत, त्याही संदर्भात उपसंचालक मॅडम रावखंडे मॅडमशी आमची सविस्तर चर्चा झाली आहे. त्यांनी अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या दवाखान्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा कसा प्राप्त होईल आणि जे ट्रामा सेंटर केअर सेंटर जे मंजूर आहे सिन्नरचं, त्यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक होतं ते ह्या बिल्डिंगमध्येच, ह्या इमारतीमध्येच पूर्ण होऊ शकतं असा त्यांचाही या ठिकाणी अभिप्राय आहे. त्यामुळे लवकरात लवकर ट्रामा केअर सेंटर सुरू करण्यासाठी अधिकचा लागणारा निधी या राज्याचे आरोग्यमंत्री नाम <clears throat> नामदार राजेश टोपे यांच्यामार्फत लवकरात लवकर उपलब्ध करून हे सिन्नर शहरातलं जे रुग्णालय आहे ते नाशिकच्या धर्तीवर एकदम अद्ययावत कसं होईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमचा सर्वांचा सामुदायिक प्रयत्न असणार आहेत. डॉक्टर जगदाळे साहेब हे खूप या ठिकाणी सिव्हिल सर्जन पॉझिटिव्ह आहेत, मॅडम पॉझिटिव्ह आहेत आणि सर्व सिन्नरच्या वैद्यकीय या क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांचे जो स्टाफ आहे याही स्टाफला या ठिकाणी लवकरात लवकर हा दवाखाना सुरू करायचा आहे. आणि म्हणून सिन्नरच्या नागरिकांना, सिन्नरच्या किंवा आजूबाजूच्या सर्व नागरिकांना वैद्यकीय सुविधा, आरोग्याच्या सुविधा अत्यंत चांगल्या प्रतीच्या उपलब्ध करण्यासाठी हा दवाखाना लवकरात लवकर सुरू होणार आहे. त्याची उपकरणं सँडोज नावाच्या कंपनीने एक कोटी रुपयाचं या ठिकाणी सी एस आरच्या अंतर्गत निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यांनी जे काही आपल्याला मशिनरी या ठिकाणी सप्लाय करतायत, येत्या वीस ते पंचवीस तारखेपर्यंत संपूर्ण मशिनरी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. स्टाफच्या संदर्भामध्ये स्टाफची मंजुरी आलेली आहे आणि चौदा पंधरा लाख रुपयाचा निधी या ठिकाणी जो काही पेंडिंग आहे तो मी आता आयुक्त यांच्याशी बोलणार आहे, तोही या ठिकाणी लवकरात लवकर उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे स्टाफची नेमणूकसुद्धा मॅडम या ठिकाणी लवकरात लवकर करणार आहे, तोही निर्णय आमचा झालेला आहे. अधिकचा काही स्टाफ असेल त्याची मान्यता शासनाकडनं लवकरात लवकर करून तेही या ठिकाणी पुढे जाणार आहेत. दुसरी गोष्ट, या रुग्णालयाला लागणारी अद्ययावत रुग्णसेविका, रुग्णवाहिका ही मी माझ्या आमदार निधीमधून यांना या ठिकाणी देणार आहे. पंचवीस लाख रुपयापर्यंतची रुग्णवाहिका अद्ययावत, ज्यामध्ये सर्व सुविधा असतील अशी अद्ययावत रुग्णवाहिका या रुग्णालयाला मी आमदार निधीमधून द्यायचं कबूल केलेलं आहे. त्याचप्रमाणे सोमठाण्याच्या पी एच सीला पण एक रुग्णवाहिका देण्याचं कबूल केलेलं आहे, ती पण पी एच सी लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषदेचे त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. त्यामुळे येत्या दोन चार महिन्यामध्ये अत्यंत सुंदर, अतिशय आरोग्यदायी असे हॉस्पिटल या ठिकाणी सिन्नरच्या सेवेत निश्चितपणे रुजू होणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आज पूर्ण तयारी केली आहे. सिव्हिल सर्जन जगदाळे साहेब आणि रावखंडे मॅडम उपसंचालक दोघंही या ठिकाणी आज या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित होऊन या ठिकाणी पूर्ण पाहणी केलेली आहे. त्यांच्या रिक्वायरमेंट आम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या आहेत.